माझं तर मत असं आहे की ससून ही टेस्ट केस आणि ससून मधल्या कारवाईतनं आपल्याला इतर रुग्णालयात देखील हा संदेश द्यायचा आहे की हे चालणार नाही.
या अधिष्ठातांवरती देखील कारवाई होणं गरजेचं आहे, कारण सर्रास फक्त पेन उचलायचंय, आरो आरोग्याचा कुठला आजार झालाय तो लिहायचा आहे आणि पर डेचा हिशोब घ्यायचा आहे. तर हुक्का पार्लर मुंबईची बंद झाली पाहिजे. आणि हे जे असे वर्षानुवर्ष हॉस्पिटलमध्ये राहून जे आरोपी आता काम करतायत यांच्या बाबतीत आपण काय करणार याचा कृपया कृपया आम्हाला याच्याबद्दलची माहिती द्या.
शाळा कॉलेजेस जवळच्या ज्या इंटेलिजन्स बेस्ड पानटपऱ्या होत्या की जिथे त्याचा पुरावा तर कुठला नसतो पण संशय असतो, अशा जवळपास दोन हजार तीनशे एकोणसत्तर पानटपऱ्या तोडून टाकलेल्या आहेत, त्यांच्यावर कारवाई आपण केलेली आहे. अडतीस हजार आठशे त्र्याहत्तर या ई सिगरेट्स ज्या आहेत त्याच्यावर आपण कारवाई केलेली आहे. हुक्का पार्लर जे अवैध आहेत त्याच्यावर देखील आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कारवाई केलेली आहे. त्यामुळे ही कारवाई वरूनही चालली आहे आणि खालूनही चालली आहे. माझं तर मत असं आहे की ससून ही टेस्ट केस आहे आणि ससून मधल्या कारवाईतनं आपल्याला इतर रुग्णालयात देखील हा संदेश द्यायचा आहे की हे चालणार नाही. सन्माननीय गृहमंत्र्यांनी ज्यावेळेस बैठक घेतली तर त्यांच्या भाषणात त्यांनी एक वाक्य म्हटलं जे मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. ते असं म्हणाले की जगातले मोठे देश, कॅनडा असेल, अमेरिका असेल, अमेरिकेतले काही राज्य असतील, काही युरोपियन देश असतील, हे लोक ड्रग्सची लढाई हारले आणि त्यामुळे त्यांनी ड्रग्ज नियमित करून टाकले. आता आपल्याकडे जशी दारू अलाउड आहे तसं कॅनडा किंवा अनेक युरोपियन देशांमध्ये ड्रग्ज त्यांनी अलाउ केले. पण गृहमंत्री म्हणाले भारतामध्ये आपण अजून ही लढाई हारलो नाहीये. आत्ता जर आपण ही लढाई योग्य प्रकारे लढलो आणि याच्यावर आळा आणू शकलो तर आपल्यावर ही पाळी येणार नाही. आणि मला असं वाटतं की तोच धागा धरून आम्ही या संपूर्ण प्रकरणात काम करतोय. आणि म्हणूनच माझ्याकडे यादी आहे की आपण किती मोठे मोठे ऑपरेशन्स हे या ठिकाणी केले आहेत, पण जशी ती यादी आहे तशी ती यादी पाहिल्यानंतर ती किती भयावह आहे हे देखील याच्यामध्ये लक्षात येतं.